ह्याची ओरिजिनल प्राईज आहे एकशे अठरा डॉलर, पण मला मिळालेला आहे हा. ते हे सँडल्स आहेत.
You know the drama is never ending.
Hi, hello, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, खूप सारी आम्ही हॉलिडे शॉपिंग करत होतो आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर त्या व्हिडिओमध्ये शेअरसुद्धा केल्या. पण काय काय शॉपिंग केली या सगळ्या गोष्टी मला शेअर नाही करता आल्या. त्याच्या आधी thanks giving weak होता, त्यावेळेससुद्धा मी भरपूर सारी ऑनलाईन शॉपिंग केली होती. आणि ऑनलाईन शॉपिंग याकरता कारण की मॉलमध्ये खूप जास्त गर्दी असते आणि त्याचबरोबर दुकानांच्या बाहेर खूप मोठ्या मोठ्या लाईन लागतात. दुकानामध्ये थोड्या थोड्या लोकांना सोडतात, तर त्यामुळे लाईनमध्ये खूप जास्त थांबावं लागतं आणि मुलांसोबत या सगळ्या गोष्टी खूप अवघड आहेत. सो आम्ही काय केलं की ज्या दिवशी ॲक्च्युअल thanks giving sale होता त्या दिवशी आम्ही जास्त गेलोच नाही दुकानांमध्ये वगैरे. पण त्याच्यानंतर आम्ही एकदा मॉलमध्ये गेलो होतो, तेव्हा थोडी शॉपिंग केली, ऑनलाईन भरपूर शॉपिंग केली, ज्याचे की अजूनही सुद्धा पॅकेजेस येतातच आहेत, कारण की ते thanks giving sale खूप मोठा असतो, त्यामुळे पॅकेजेस येण्यासाठी थोडा टाईम लागतो रेग्युलर टाईमपेक्षा. तर अजूनही पॅकेजेस येतातच आहेत, सगळी शॉपिंग अजूनही आलेली नाही आहे. पण जेवढी आम्ही दुकानात जाऊन शॉपिंग केली मुलांसाठी, माझ्यासाठी, तर त्या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. जसं तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये म्हणलात की तुम्हाला हॉल video बघायला आवडेल, शॉपिंग हॉल, तर त्यामुळे लगेचच मी आता हा शॉपिंग हॉल तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आणि कुठल्या कुठल्या स्टोअरमध्ये गेलो होतो, काय काय सामान घेऊन आलेली आहे, मुलांना कपडे आणलेले आहेत ते सुद्धा शेअर करेन, सगळ्याच गोष्टी शेअर करेन. So stay tune and let's start today's video. इथे मी शॉपिंग बॅग्स आणलेल्या आहेत आणि दोन शॉपिंग बॅग्स आहेत, भरपूर सारे कपडे आहेत, खूप मोठ्या बॅग्स आहेत. पहिल्यांदा मी मुलांची जी शॉपिंग आहे ती मी शेअर करणार आहे. जनरली ना मुलांसाठी कपडे घेताना माझे दोन तीन क्रायटेरियाज असतात. फर्स्ट is की एकदम सॉफ्ट क्लोथ्स पाहिजेत, कॉटन किंवा फ्लीस मटेरियलमध्ये पाहिजेत. आणि दुसरं म्हणजे जास्तीत जास्त दिवस ते टिकले पाहिजेत, कारण की मुलं खेळतात स्कूलमध्ये, सगळं प्लेग्राऊंडमध्ये वगैरे जातात, बॅकयार्डमध्ये इथे खेळतात, सो कपडे खूप लवकर खराब होतात, घाण तर होतातच, पण ते काय आपण वॉश करू शकतो, पण असे थोडेसे विरतात वगैरे गुडघ्याच्या इथे. सो माझं ते महत्त्वाचं असतं की क्वालिटी एकदम चांगलीच पाहिजे. आणि मला इतके वर्षामध्ये गॅप हा ब्रँड असा वाटतो की ज्याचे कपडे खूप चांगले निघतात, खूप दिवस टिकतात. सो मी मोस्टली गॅपमध्येच मुलांची शॉपिंग करते. तर त्यामुळे यावेळेससुद्धा आम्ही गॅप स्टोअरमध्ये गेलो होतो आणि भरपूर सारं डिस्काउंटसुद्धा मिळालेलं आहे. आणि असं नाही आहे की गॅपमध्ये फक्त मुलांचेच कपडे मिळतात, गॅपमध्ये मोठ्यांचे कपडेसुद्धा मिळतात, जॅकेट्स तर खूप सुंदर मिळतात. पण आता इतके वर्षात तेच जॅकेट आम्ही घेतोय आणि घालतोय, सो मला आता असं वाटतं की म्हणजे थोडंसं बोर झाले मी आता त्याला. पण पहिल्यांदा आम्ही खूप जास्त गॅपचेच जॅकेट वापरायचो.
दोघांचे कपडे मी सेपरेट करून ठेवलेत, पण आता सगळे बाहेर काढून घेते पहिले. तर हे कपडे जे आहेत ते मी मुलांसाठी वर्षभरासाठी असे घेतलेले आहेत, पूर्ण पुढचं वर्ष होतील मुलांना. तर पहिल्यांदा मी सियानाचे जे क्लोथ्स आहेत ते शेअर करते. जास्त करून मी अशा पॅन्ट्स वगैरेच घेतलेल्या आहेत, कारण की ते आता थंडी असते. सो पूर्ण कपडे म्हणजे शर्ट आणि पॅन्ट, फुल हँड्सचे शर्ट आणि लाँग पॅन्ट्स हे खूप उपयोगी पडतात. सो ही एक बेल बॉटम पॅन्ट अशी घेतलेली आहे सियानासाठी. त्याच्यानंतर त्याच्याचमध्ये ही खूप छान अशी प्रिंट मिळाली मला, तर बो प्रिंट आहे आणि कलर पण एकदम छान आहे. सियानाला स्पेसिफिकली आवडला हा. सो अशी पॅन्ट आहे, ही पण बेल बॉटम पॅन्ट आहे. त्याच्यानंतर ही अशी लेगिन घेतलेली आहे, ही स्ट्रेट फिट आहे आणि ग्लिटरची आहे, तुम्ही बघू शकता. मुलांना अशा गोष्टी म्हणजे ग्लिटर वगैरे या सगळ्या गोष्टी खूप आवडतात. त्यानंतर सेम त्याच्याचमध्ये पिंक ग्लिटरमध्ये ही एक पॅन्ट घेतलेली आहे. एरोप्लेन्स जात होते, सो खूप आवाज येत होता म्हणून ब्रेक घेतला मी. एनिवेज, त्यानंतर आता काही टॉप्स घेतलेले आहेत या चार लेगिनवरती घालण्यासाठी. सो हा एक फर्स्ट आहे. सियानाला जे आवडतंय ते मी तिला म्हणलं तू सिलेक्ट कर. खूप सारे प्रिंट्स होते, खूप व्हरायटी होती. सो तिने हे असं सिलेक्ट केलेलं आहे पिंक कलरचं, आणि कॉम्बिनेशन करून आपण कसंही वेअर करू शकतो, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर हा एक टी शर्ट तिने घेतलेला आहे. त्याच्यानंतर फुल हँड्सचे पण मी म्हटलं थोडे घे, कारण की आता विंटर मंथ आहे, लागतात आपल्याला. सो त्यामुळं मग तिने हा एक घेतलेला आहे गॅपचा, मिनी माऊस आहे ह्याच्यावरती प्रिंट, आणि हा फुल स्लीव्ज आहे. त्यानंतर अजून एक तिने हा घेतला फुल स्लीव्समध्ये, ज्याच्यावरती असा पॅटर्न आहे आणि तुम्ही असं हे असं फील करू शकता. आणि ह्याच्यावरती इथे लिहिलं पण आहे फ्लिप दिस सिक्वेन्स. सो असं तुम्ही मुलांना जरा टाइमपास थोडा. <laughs> सो असं आहे पिंक कलरमध्ये. आणि सगळे कपडे जे आहेत ना ते थोडेफार पिंकमध्येच घेतलेले आहेत. तिचा I think सध्याचा फेवरेट कलर आहे वाटतं पिंक म्हणून. ह्या मी पॅन्ट घेतलेल्या आहेत थंडीसाठी आणि ह्या आतून खूप चांगल्या असतात, क्वालिटी बेस्ट असते, बिलकुल मुलांना थंडी वाजत नाही. आतमध्ये हे असं फ्लीस मटेरियल असतं, त्यामुळे कसं की थर्मल वगैरे बिलकुल घालावं लागत नाही थंडीच्या दिवसांमध्ये. आणि पायाच्या इथे पण असं असतं इलास्टिक, सो त्यामुळे असं घट्ट बसलं पायाच्या इथे की मग थंडी वारं असं म्हणजे पायाला लाग वाजत नाही थंडी. सो मला हे खूप बेस्ट वाटतात असल्या पॅन्ट्स. सो ही एक घेतलेली आहे सियानाला. मी दरवर्षी ह्या पॅन्ट्स न चुकता घेतेच.
आणि गॅपच्याच घेते कारण की थोड्या कॉस्टली असतात पण खूप जास्त इफेक्टिव्ह असतात त्या, थंडी बिलकुल वाजत नाही. ही पण सेम तशीच आहे, आतून फ्लीस मटेरियल आहे आणि अशी आहे. आणि प्रिंट पण ह्याची खूप छान आहे, जरा वेगळी हटके प्रिंट आहे ह्याची, चेरी प्रिंट आहे ह्याच्यावरती. सो हे झालं सियानाचं. I think अजून मध्ये सियानाचे कुठले आले तर मी दाखवेन तुम्हाला कपडे, पण हे सियानाचे क्लोथ्स आहेत. आता पटापट शौर्याचे जे कपडे आहेत ते पण तुम्हाला दाखवते. शौर्यासाठी ही एक ब्लॅक कलरची पॅन्ट, कार्गो पॅन्ट असते ना त्या टाईपमध्ये घेतलेली आहे आणि चांगली आहे. चेतनना आवडली म्हणून बेसिकली घेतली, नाही तर तसं म्हणजे आहेत त्याच्याकडे भरपूर साऱ्या अशा पॅन्ट्स, पण चेतन म्हणले ही छान वाटते ही घे, म्हणून मग ही घेतली. आणि याला पॉकेट्स पण आहेत, तर शौर्याला पॉकेट्सचं खूप जास्त आत्ता क्रेज आहे म्हणू शकतो. सगळ्याच मुलांना असते एका सर्टन एजमध्ये पॉकेट्सवाली पॅन्ट पाहिजे म्हणून, तर त्यामुळं मग ही घेतली. जसं सीयूला मी पॅन्ट्स घेतलेल्या आहेत या थंडीच्या, तसंच सेम शौर्यासाठी पण ही ब्लू कलरची पॅन्ट घेतलेली आहे. आणि जसं मी म्हणलं आतून ह्याला पण फ्लीस मटेरियल आहे, पायाला खाली इथे इलॅस्टिक आहे आणि इथे ना ड्रॉस्ट्रिंग आहे, म्हणजे ह्याला काय म्हणायचं नाडी आहे. सो वेस्ट कमी जास्त म्हणजे बांधता येतं, साईजनुसार बनवता येतं. सो मला ते पण खूप आवडतं, which is very important. नाही तर काही काही पॅन्ट उंच असतात पण कमरेला बसत नाहीत, मुलांचं हे खूप असतं वाढत्या वयामध्ये, सो त्यामुळे ते खूप महत्त्वाचं आहे. आणि ही एक पॅन्ट घेतलेली आहे, ह्याच्यावरती जरा वेगळं प्रिंट आहे, थोडं असं स्पोर्टी प्रिंट आहे म्हणू शकतो, तर ही पण छान वाटली मला, सो ही घेतली. बेसिकली दोन्ही ब्लू झाल्या, पण त्या घाई गडबडीत आणि एवढे कपडे घेतलेले ते मला कळलंच नाही की जरा या दोन पॅन्ट थोड्याफार सिमिलरच झाल्यात. लाईट आहे थोडी दुसरी, पण ठीक आहे. सो एनिवेज ह्या पॅन्ट झाल्या शौर्याच्या. आम्ही जेव्हा कुठे बाहेर वगैरे जातो रेस्टॉरंट्समध्ये किंवा कुठल्या पार्टीला, फंक्शनला, तर जनरली मी त्याच्यासाठी असे शर्ट घेत असते. तर हा मला खूप छान असा शर्ट मिळाला, जीन्स मटेरियलमध्ये आहे, एकदम लाईटवेट आहे आणि छान दिसतो त्याला एकदम असे शर्ट वगैरे. सो हा एक घेतलेला आहे. आणि त्यानंतर हे प्रिंट त्याने पाहिलं, ह्याच्यावरती क्रिसमस ट्रीचं प्रिंट आहे. सो मी म्हणत होते की वर्षभर नाही वापरता येणार हा, फक्त आता सीझन वाईजच तू वापरू शकतो, सीझनल होऊन जाईल. बट he was like नाही मला पाहिजेच, मला पाहिजेच. <laughs> So I was like okay घे. सो हे घेतलं. मी म्हणलं ठीकच आहे, काय वर्षभर घातला तरी ओकेच आहे, कारण की अशी काय फेस्टिव्ह प्रिंट अशी जास्त नाही आहे. So that's okay. शौर्यसाठी स्कूलला जाण्यासाठी आणि असंच रेग्युलर वेअरसाठी असे टी शर्ट घेतलेले आहेत. भरपूर सारे टी शर्ट घेतलेत कारण की हे मला खूप स्वस्त मिळाले टी शर्ट, खूप जास्त डिस्काउंट होता. ओरिजिनल प्राईस जी आहे ती पंधरा डॉलर आहे ह्याच्यावरती, पण मला I think साडेसहा डॉलरला का सात डॉलरला एक टी शर्ट मिळालेला आहे. सेम मी दोघांना केलं आहे, हाफ स्लीव्स घेतलेले आहेत आणि फुल स्लीव्ससुद्धा घेतलेले आहेत. सो हा एक आहे.
त्यानंतर हा एक आहे शौर्यचा. तर त्याला असं स्पोर्ट्सशी रिलेटेड जे काही कपडे असतात ते भयंकर आवडतात, सो तो तेच घेतो. आणि त्याच्याशिवाय गॅलेक्सी आणि प्लॅनेट्स, त्यानंतर हे स्पेसशिप, स्पेसक्राफ्ट असलं सगळं त्याला खूप जास्त आवडतं. सो त्यांनी त्याचे सिलेक्ट केले. नाही म्हणता म्हणता ह्यावेळेस शौर्यची शॉपिंग जास्त झालेली आहे आणि सीयूची थोडी कमी झालेली आहे, बट that's okay. एरवी असं होतं की मुलींची शॉपिंग जास्त होते, कारण की फार छान व्हरायटी असते कपड्यांमध्ये. तर सीयूचे खूप जास्त कपडे होतात आणि शौर्यचे कमी होतात, पण यावेळेस थोडं उलटं झालं आहे सरप्रायझिंगली. कपड्याशिवाय सुद्धा मी अजून भरपूर इतर गोष्टी ऑर्डर केल्या, जसं की घरातल्या वस्तू म्हणा, गिफ्ट सेट्स म्हणा, परफ्यूम सेट्स म्हणा, भर बरंच काय काय घेतलेलं आहे. पण त्या सगळ्या गोष्टी या एकाच व्हिडिओमध्ये मला शेअर करायला नाही जमणार, कारण की खूप जास्त होणार ना, मोठा होणार video. ही एक जीन्स आहे जी सीयूसाठी घेतलेली आहे, पण ही ना मला रिटर्न करून ह्याच्यातला मोठा साईज आणायचा आहे. घाई गडबडीमध्ये मी एकदम एक्स्ट्रा स्मॉल साईज घेतला, पण सियानाला स्मॉल साईज लागेल, तर ही जीन्स मला रिटर्न करून एक साईज मोठा करून आणायचा आहे. पण ही पण सीयूचीच आहे जीन्स. आता माझ्यासाठी काही कपडे घेतलेले आहेत ते मी तुम्हाला दाखवते. फर्स्ट ऑफ अरे अजून एक ड्रेस राहिला वरती, ॲक्च्युली सगळे कपडे वरती ठेवले होते तर ते घेऊन येताना माझ्याकडनं राहिलं आहे. I'll go upstairs and get it once I film this. ही पहिली तर पॅन्ट मी घेतलेली आहे घरी घालण्यासाठी, कॉटनची पॅन्ट आहे, खूप छान आहे, गॅपचीच आहे, एकदम मस्त आहे. मटेरियल खूप छान आहे आणि घरी घालण्यासाठी परफेक्ट आहे. लाँग पॅन्ट्स डेली वेअरसाठी मी याच पॅन्ट्स घरामध्ये यूज करते, तुम्ही बघितलं पण असणार. माझ्याकडे गॅपच्या तीन पॅन्ट आहेत आणि आता ही चौथी घरी घालायची पॅन्ट आहे. डिझाईन एकदम मस्त आहे. ॲक्च्युली मी घेऊ का नको विचार करत होते, बट then I thought की प्रिंट एकदमच क्यूट आहे, सो I bought it. त्याच्यानंतर ही एक पॅन्ट घेतलेली आहे गॅपची, जी की अशी ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा मुलांना इकडे तिकडे क्लासला घेऊन जाण्यासाठी वगैरे खूप उपयोगी पडेल, पटकन वेअर करण्यासाठी, स्कूलचे ड्रॉप ऑफ म्हणा, पिकअप म्हणा, ह्या सगळ्या गोष्टींसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि ही पण आतून अशी थंडीची पॅन्ट आहे, फ्लीस आहे ह्याला, फ्लीस मटेरियल, आणि इथे गॅपचा लोगो पण आहे. ही पण मी ब्लू कलरमध्ये सिलेक्ट केली आहे. ह्याच्यामध्ये दोन कलर होते, ब्लॅक आणि ब्लू, तर माझ्याकडे ब्लॅक आहे म्हणून मग ब्लू घेतली. त्यानंतर हा मी ओव्हरसाईज एक शर्ट घेतलेला आहे, पण हा गॅपमधनं नाही घेतला आहे, हा एक्सप्रेसमधनं घेतलेला आहे. ह्याला या स्टाईलला बॉयफ्रेंड शर्ट म्हणतात आणि हा खूप जास्त मोठा असतो. सो बेसिकली जेव्हा तुम्ही जीन्स आणि क्रॉप टॉप किंवा शॉर्ट टॉप आणि जीन्स पॅन्ट असं वेअर करतात आणि वरून तुम्हाला जस्ट जॅकेटसारखं काहीतरी एखादं घ्यायचं असतं, तर त्यावेळेस हा शर्ट आपण यूज करू शकतो. आणि एकदम कॉटन मटेरियल आहे आणि असा पिस्ता कलर आहे. माझ्याकडे एक आहे तो व्हाईट आहे, सो हा जरा वेगळा वाटला म्हणून हा एक घेतलेला आहे. हा कॉटनचा ड्रेस आहे आणि लॉंग ए लाईन ड्रेस आहे आणि खाली अशी ह्याला फ्रील आहे. मला कापड खूप जास्त आवडलं. या या ड्रेसचं नाव मॅग्नोलिया समथिंग आहे, ह्याच्यावरती लिहिलं होतं समथिंग लाईक मॅग्नोलिया. तर इथे तुम्ही बघितलं तर ह्याच्यावरती पूर्ण मॅग्नोलियाचे फ्लावर्स आहेत प्रिंटमध्ये. So maybe that's why the name is something Magnolia. But cute आहे एकदम, कलर पण छान आहे, असा टॉमॅटो टाईप असा ऑरेंज कलर आणि त्याच्यावरती व्हाईट फ्लावर्स. सो मला असे खूप आवडतात. सिमिलर कापडामध्ये असा ए लाईन ड्रेस, तर त्यावेळेस तेव्हा तुमची हाईट खूप छान दिसते आणि प्लस तुम्ही थोडेसे बारीकसुद्धा दिसता. सो मला असे कपडे आवडतात खूप जास्त, A line dress with like similar colour top to bottom. ह्याची ओरिजिनल प्राईज आहे एकशे अठरा डॉलर, पण मला मिळालेला आहे हा पस्तीस डॉलरला. So great deal, so I bought it. आणि अजून एक ड्रेस आहे जो मी तुम्हाला दाखवते, जो वर आहे, तो मी घेऊन येते पटकन. आता ड्रेस घेऊन आलेली आहे. हा एक ड्रेस मी घेतलेला आहे, ब्लॅक आणि रेड, एकदम क्लासिक कॉम्बिनेशन आहे. प्लस याची नेकची जी स्टाईल आहे ना ती पण खूप छान आहे. आणि हा मी गॅपमधनं घेतलेला ड्रेस आहे. ह्याला इथे स्लिट आहे अशी गुडघ्यापर्यंत आणि गुडघ्याच्या थोडंसं खालीपर्यंत असा ड्रेस आहे. सो मिडी ड्रेस आपण ज्याला म्हणतो ना त्या टाईपमध्ये हा आहे. आणि मागे ह्याला हे ॲडजस्टेबल असं आहे, स्ट्रेची मटेरियल. सो कोणत्याही बॉडी टाईपला एकदम व्यवस्थित फिट होईल असा ड्रेस आहे. हा ड्रेस माझ्यापेक्षा जास्त चेतनना आवडला, सो त्यामुळे चेतन म्हणत होते की हा घे ड्रेस म्हणून, तर म्हणून त्यांच्यासाठी घेतलेला आहे हा ड्रेस. आणि हा जो ड्रेस आहे तो माझ्यासाठी घेतला, म्हणजे मला आवडला म्हणून घेतला आहे. त्याचबरोबर नंतर माझ्या लक्षात आलं की मी ऑल्सो शूज ऑर्डर केलेले आहेत, शूज नाही सँडल्स. सो ते हे सँडल्स आहेत आणि माझ्याकडे एकसुद्धा गोल्डन असे नव्हते, तर म्हणजे फुल्ली गोल्डन म्हणजे कुठल्या तरी कार्यक्रमाला वगैरे घालण्यासाठी किंवा जसं आता मध्ये मी बेबी शॉवरला वगैरे गेले होते ना, तर त्यावेळेस म्हणजे जसं इंडियन किंवा एथनिक वेअरवरती छान असे गोल्डन कलरचे सँडल्स नव्हते माझ्याकडे, तर म्हणून मग मला तसे हवे होते. सो हे मला मिळालेत, पण I am not sure की हे मी ठेवणार आहे का नाही, कारण की ह्याची हाईट जरा म्हणजे हील जराशी उंच आहे जास्त, एवढी जास्त हील असलेले मी चप्पल जरा अवॉइड करते. आणि दिसायला ही खूप जास्त सुंदर आहे, तुम्हाला घालून पण दाखवेन. आणि महत्त्वाचं म्हणजे ना ह्याला मागे इथे चेन आहे, सो काढायला आणि घालायला खूप जास्त सोपी आहे. दिसायला पण खूप सुंदर आहे. संध्याकाळी अशी खूप छान दिसते एकदम लाईटमध्ये, खूपच चकाकते अशी मस्त एकदम. असे आहेत हे सँडल्स. तर तुम्हाला काय वाटतं मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा की मी हे सँडल्स ठेवू की रिटर्न करू, कारण की दिसायला सुंदर आहेत पण कम्फर्टच्या दृष्टीने मला जरासा डाऊट आहे. मी घालून दाखवते तुम्हाला.
सो होपफुली तुम्हाला दिसत असतील व्यवस्थित कॅमेरामध्ये, पण असे आहेत दिसायला, दिसायला खूप सुंदर आहेत, बट हील्स जरा जास्त आहे, so I am not sure. तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की काय करू, ठेवू की रिटर्न करू. तर असा होता आजचा हॉल video. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.